दोन दिवसांच्या पावसानंच Nashikमध्ये रस्त्यांची पुन्हा एकदा चाळण झाली आहे. वाहन चालकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. रस्त्यांवर भले मोठमोठे खड्डे पडलेत आणि यातून वाट काढताना वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. Nashik रोड, पंचवटी, सातपूर, आडगाव अशा सगळ्याच परिसरामध्ये रस्त्यांची ही अवस्था बघायला मिळतेय. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता हाच प्रश्न वाहन चालकांना पडतोय. हे खड्डे बुजवले जाणार तरी कधी हा प्रश्न सध्या उपस्थित केला जातोय.
काही दिवसांच्या विश्रांतीनंतर Nashikमध्ये पुन्हा एकदा खरं तर पावसाने हजेरी लावली होती. दोन दिवस तर संततधार पाऊस हा सुरू होता, मात्र या पावसामुळे पुन्हा एकदा आपण बघत आहोत रस्त्यांची काय अवस्था ही झालेली आहे. मी सध्या बळी महाराज ते आर टी ओ कॉर्नरला जोडणाऱ्या या रस्त्यावरती आहेत आणि आपण समोर जर बघितलं तर अक्षरशः हा रस्ता जो आहे तो उखडून गेलेला आहे. यामधली जी खडी असेल ती रस्त्यावरती आलेली आहेत आणि आपण समोर जर बघितलं तर या खड्ड्यांमुळे वाहन चालकांना कशा प्रकारे त्रास जो आहे तो सहन करावा लागतोय. अ, चार चाकी गाड्यांना तर अशा प्रकारे अक्षरशः दहाच्या स्पीडवरती गाडी जी आहे ती चालवावी लागते, तर दुचाकी चालकांना देखील आपण पडणार तर नाहीत ना या भीतीने खरं तर या मार्गामधून वाट ही काढावी लागते. फक्त हाच रस्ता नाही तर शहरातील अनेक रस्त्यांची हीच परिस्थिती झालेली आहे. आपण जर बघितलं तर या रस्त्यांवरती कोटी कोटी रुपये खर्च हे केले जातात, तात्पुरती डागडुजीही केली जाते, मात्र पुन्हा नंतर पुन्हा एकदा या र-, थोडाफार पाऊस पडत नाही तर रस्त्यांची अशा प्रकारे अवस्था जी आहे ती दिसून येते. खरं तर, अ, रस्ते जे आहेत ते दुरुस्त होणार तरी कधी, हे खड्डे कधी बुजवले जातील हाच प्रश्न आता उपस्थित होतोय. मंत्र्यांकडून देखील अनेक वेळा, अ, आश्वासनही दिली जातात, मात्र कुठलंही, अ, पाऊल जे आहे ते उचललं जात नाही. या रस्त्यांची खरं तर डागडुजी होत नाही, त्यामुळे खरं तर नाशिककर जे आहे ते नाराजी व्यक्त करतायत. Camera Vicky Pawar, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.